आपला आजचा नाश्ता पोहे.
आत्ता वाजल्यात चार वाजल्यात. मी परत न झोपलेलो. तुम्हाला जसं माहिती आहे, आपण आंघोळ आवरली, नाश्त्यामध्ये पोहे खाल्ले आणि त्यानंतर मी परत झोपलो आणि आत्ता उठलोय मी. म्हणजे आज जरा रिलॅक्स वाटायला लागलंय की मी म्हणजे पूर्ण आठवड्यात काम केल्यानंतर जो संडेला आपण लेट उठतो तेव्हा छान वाटतं. मी इथे झाडू वगैरे मारून घेतलाय सगळा. इथे फक्त कपडे काढायचे राहिले. कपडे आपण आई आल्यानंतर मी काढून घेईन आणि घडी घालून ठेवेन. तर आता मी चाललोय सॉक्स घालून प्रॅक्टिससाठी. चार ATM फिरल्यानंतर मी आता ह्या ATM मध्ये आलोय. आहे माझं स्टेटमेंट काढणार आहे. बाकी कोणत्याही ATM मध्ये मला सापडले नाही म्हणून मला इथं काढावं लागले. इंग्लिश लँग्वेज म्हणजे मला आज दाखवणार स्टेटमेंट कसं. इथं पिन नंबर लिहायचा असतो स्वतःचा. पिन नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला ऑप्शन येतं, इथं येते mini statement, mini statement, saving account जे माझं आहे, please wait, transaction begin, proceed. तर आता स्टेटमेंट येईल, इथं एक चिठ्ठी येईल, स्लिप इथून येईल बघा. हां, तर हे आता आपलं आलंय स्टेटमेंट. तर माझं स्टेटमेंट तर निघलंय. आता आपण चाललोय डायमंड गार्डनमध्ये. मी परत आपल्या घरामध्ये आलोय. आपण जे स्टेटमेंट काढलं होतं ATM मधून ते स्टेटमेंट आजचं होतं आणि जे पेमेंटसाठी लागणार आहे ते बुधवारचं आहे. मग त्यासाठी त्यांनी बोलतोय की आपलं जे बँक पासबुक आहे त्याच्यावरची अपडेट करून आणायचे प्रिंट. पासबुक घेण्यासाठी आपल्या घरात आलोय मी. माझ्या हातात माझं बँक पासबुक आणि हे पैसे आहेत, ठीक आहे. हे दोन्ही घेऊन आता मी निघायला लागलोय आईला आणायला. मी आता ही फुलं घेतल्यात अहोबल मठकडनं. हे आहे अहोबल मठ, दिसतंय? हे आहे अहोबल मठ आणि मी ही घेतल्यात फुलं इथून देवासाठी. मी आता बघा डायमंड गार्डन पाशी आलोय आणि आपली गाडी इथं लावलेली आहे. माझ्याकडे सध्या अर्धा तास आहे. अर्धा तासात आई येईल, आई आल्यानंतर जायचं आहे. आता मी डायमंड गार्डनच्या बाहेर आलोय आणि आई ऑलरेडी इथं येऊन पोहोचले. हे बघा आई. कोणाला बघायलास काय लक्ष देऊन? आता मी परत ना अहोबल मठ पाशी आलोय आणि आई आत गेल्या आणि आई आत्ता येताना प्रसाद आणल.
उसके लिए आपको पता है कितना लाइन था?
काय यात प्रसादमध्ये तुळशीचं पानं आहेत, तुळशीची पानं आहेत प्रसादमध्ये.
प्रसाद.
तर मी आता पासबुक प्रिंट करायला आलोय. हे माझं पासबुक आहे, ठीक आहे. आणि आई आपल्याला शिकवणार आहे पासबुक कसं प्रिंट करायचं असतंय. हे पासबुक इथं घालायचं खाली, पासबुक प्रिंटिंग मशीन. बरोबर, प्लीज वेट. पूर्ण मशीन गदा गदा हलायला. Thank you.
एवढंच होतं.
जास्त यायला पाहिजे होतो.
होय, आम्ही पेज बदलून बघितलंय, आता ते आत गेलंय.
Collect your passbook. Thanks you. Have a nice day.
नाही येत आहे तिथं. हो का?
नाही आता मग थोडंच आलं.
थोडं झालं, पूर्ण येत नाही, उलट घालून खराब आहे काय? आणि ते पहि हे पहिल्याच आहे, बावीस आहे ना, हे पहिल्याच आहे,
पहिलंच आहे ना?
पहिल्याच आहे.
त्या वॉचमॅनला बोललो ते दारात. इन्सर्ट पासबुक काय सांगायला?
बहुतेक खराब आहे.
Insert passbook.
Style, insert passbook style म्हणून तिथं लिहून आल्यासारखं.
Please open your passbook to last print page and insert as shown in the
Last front
ओ, ते बारकोड दाखवायचं आहे. बारकोड आहे की नाही?
आहे की
कुठे बारकोड नाही आहे, त्यामुळे येणं झालंय. बारकोड पाहिजे ना प्लीज. बारकोड कुठे आहे तुझ्या ह्याला?
पहिल्या ह्याला आहे.
बारकोड असणार, बारकोड लावून घेतल्याशिवाय कसं होईल?
मग उद्या आपल्याला इथं बँकमध्ये येऊन बँकमध्ये आणि आम्ही विचार करायले मशीन खराब आहे का काय.
येशील असा बारकोड लावून देतात. नाही नाही, बारकोड लावून देतात, मग ते घ्यायचं. तरी पण त्यांना
नको नको नको, त्यांनी उगाच खोळ्यात काढतील आपल्याला.
नाही नाही, काय विषय नाही.
उद्या मी येईन आणि बँकमध्ये बारकोड लावून घेईन.
आले आले.
आली तर वाटतं मामा
दादा, याला बारकोड आज लावायला लागणार ना?
काय?
बारकोड लावायला लागणार ना?
हो.
हे की नाही? त्याशिवाय होणार नाही. आता उद्या बँकेतच बारकोड लावून भेटणार
आता बँकेतून बारकोड नाही, बँकेच्या प्रिंटरवर होतं ते.
होतंय, पण बारकोड नाही लावून देणार ते लोक.
बँकेच्या प्रिंटरवर होतं. आता आता प्रिंटेड बारकोड येतोय आता हल्ली.
होय काय?
हो हो
आणि पासबुक चेंज झालं की परत दुसऱ्या पासबुकला नवीन प्रिंटेडच.
हो हो. आता लावून देत नाही, तर प्रिंटेडच येतो.
होय काय?
आणि तुम्ही आज बँकेत जर गेले ना तर बँकेच्या प्रिंटरमध्ये होतं ते.
होत.
करून देतात ना उद्या?
हो हो होय ना, होय.
देतील ना?
चालेल.
पण सकाळी लवकर या.
बर बर,
सकाळी लवकर ना गर्दी असते उद्या.
काल सकाळी नऊ लवकर आला ना तर होईल, कारण लेट दहा नऊला नऊला लेट जर
किती आठला चालू होते ना बँक? नऊला.
नऊ वाजता.
तुम्ही आला ना तर दोन दिवस सुट्टी होती, कारण आज गर्दी.
गर्दी. हां.
तर मग उद्या येऊया आपण. चला. आई भजीपाव घ्यायला लागले आता तिला आणि मला भजीपाव.
काय बोलतो?
तिकडे ये ना, त्यांना घेऊ दे. हे भजीपाव. ताई वडापाव घ्यायला लागल्या. घाल घाल, ए घाल घाल.
सिंगल वडा खाणे का? थोडी चटणी टाकायची.
आम्ही आता आलोय क्युबिक मॉलच्या इथं. आई पिक्चर बद्दलची इन्क्वायरी करायला. काय आलं काय आलं?
Three forty per person.
किती?
Three forty per person.
तीनशे चाळीस रुपये पर पर्सन.
युट्यूबला येतोय ना?
पुष्पा टू.
थिएटर प्रिंट असलं तरी चालतंय. हां, आपण थिएटर प्रिंट बघायचं.
ते आता बदाम शेक विचारायला लागले.
तो आईस्क्रीम खाणार आहेस?
कप आईस्क्रीम नको मला,
हा ना,
आईस्क्रीम नको.
मग काय पाहिजे?
कुल्फी, फालुदा, बादाम शेक.
कुल्फी.
फालुदा खाऊया? नाही आवडत तुला?
मला फालुदा नको.
मग तर तू काय तर घे मग.
हाँ, तुला फालुदा पाहिजे? ये इधर का ही है ना? कौन सा फालुदा?
म्हणजे
राजस्थान में सस्ता है क्या? राजस्थान में सस्ता है?
तो सस्ता है ना मैडम, उधर गाय भैंस का दूध ही पचास रुपये लीटर प्योर.
कैसा है ये अ, सीताफल का?
सीताफल साठ रुपये का हाफ आएगा.
घेतो.
और चॉकलेट सेम.
चॉकलेट कशाला? चॉकलेट नको, सीताफळ.
सीताफळ नको,
आम्ही काय पाहिजे?
चॉकलेट चांगला आहे. मेरे को एक चॉकलेट दे दो.
आपको आइसक्रीम?
आईस्क्रीम वही वो कप में क्या है दिखा.
मी आता इथे एक चॉकलेटचं हे खायला लागलो, फालुदा. आमच्याकडे पैसे कमी आहेत, त्यामुळे आम्ही पिक्चर तर बघणार नाही आहे. तर पिक्चरला तर बाय बाय, कारण की पैसे नाही आहेत आपल्याकडं, त्यामुळं. हे आईचं आईस्क्रीम कुठलं कुठला फ्लेवर आहे तिला पण माहीत नाही. खाऊ कसं आहे?
गुलकंद.
गुलकंद. हम्म
मस्त आहे. छान आहे.
हम्म हे वाला माझं चॉकलेटचं आहे, मस्त. काय आई बघा पूर्ण घरात एक कागदपत्र मांडून बसल्या. ती आता माझ्या पासबुकचं ते काम करायला लागल्या, फोटो वगैरे हुडकायचं आणि सगळ्या सामान जागेवर लावायला करणार. बरं मन आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतोय. मन मन की हां,
म्हणून तर आजचा व्हिडिओ इथे समाप्त होतोय.
आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
हां, आणि
बाय बाय.
माझ्या स्टाईलमध्ये
आणि बाय बाय.
Bye bye.